हाय, हॅलो, नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. नमस्कार सर्वांना. हाय, शुभ संध्याकाळ. कमेंट करा सर्वजण. सीसी भरले खाली या, कमेंट करा.
शिवशांत दादा हाय, नमस्कार, शुभ संध्याकाळ. चहा पाणी झालं का? काय शांत बसलात? मच्छिंद्र दादा कमेंटच करेना ना कोणी. आकाश दादा हाय, नमस्कार. रामदास दादा नमस्कार. भरत भरत दादा हाय, शुभ संध्याकाळ. लाईक करून घ्या सर्वजण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. चहा पाणी झालं का भरत दादाचं? सीसीवरले खाली या सर्वजण. रमेश दादा म्हणतायत, ताई लाईव्ह बंद केला होता ग. हो ना रमेश दादा, हळदी कुंकाला आलत्या बाया, त्याच्यामुळे केलता. रामदास दादा म्हणतायत, मी तुम्हाला लाईक केले आहे. हो का? Thank you Ramdas दादा. लाईक करा सर्वजण, पटपट लाईक करा. ताई 2 नंबरला लाईक केले आहे. Thank you Ramdas दादा, thank you. Like करा सर्वजण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. सीसीवरले खाली या सर्वजण, कमेंट करा. ठीक आहे ताई, धन्यवाद. रमेश दादा thank you. चहा पाणी झालं का रमेश दादाचं? चहा पाणी झालं? शिवशांत दादा काय, चहा पाणी झालं का शिवशांत दादाचं? काजल दिदी हाय, नमस्कार. गणेश दादा म्हणतायत, जर आपण नातेसंबंध टिकवत राहिलो तर ते पुरेच आहे. जर आपण एकमेकांना आठवत राहिलो तर ते घेऊन जाणार आहे. तर आपण काही मग बोललो तर ते पुरेसे आहे. शुभ संध्याकाळ ताई. हो का? Thank you Ganesh दादा, thank you. शुभ संध्याकाळ. चहा पाणी झालं का गणेश दादाचं? रमेश दादा म्हणतायत, होय ताई चहा घेतला. हो का? काजल दीदी म्हणते, भाभीजी तुम्ही कुठून आहात? बीडवरून आहे मी काजल, बीड. काजल ताई हाय. चहा पाणी झालं का काजल ताईचं? सीसीवरले खाली या सर्वजण, कमेंट करा. सीसीवरले.
गणेश दादा म्हणतायत, आदरणीय ताई, तुझा आवाज थोडा पण येत नाही, थोडंसं जोराने <clears throat> मोठ्याने आवाजाने बोल ना. हो का? बरं गणेश दादा. लाईक करा सर्वजण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. लाईक करा सर्वजण. शिवशांत दादा हाय, नमस्कार. चहा पाणी झालं का? लाईक करून घ्या सर्वजण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. लाईक करा सर्वजण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. रमेश दादा म्हणताय, शुभ संध्याकाळ ताई. शुभ संध्याकाळ रमेश दादा, शुभ संध्याकाळ. लाईक करून घ्या सर्वजण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. सीसी भरले, खाली या, सर्वजण कमेंट करा. शुभ संध्याकाळ ताई, शुभ संध्याकाळ. मारुती दादा, शुभ संध्याकाळ.
पाहण्यासारखे खूप काही आहे. हो का? अतीत अजितदादा हाय. पप्पू दादा नमस्कार, जय मल्हार. लाईक करून घ्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. लाईक केले आहे. हो का? Thank you Pappu दादा, thank you. Like करा सर्वजण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. पप्पू दादाचं चहा पाणी झालं का? धीरज दादा हाय, नमस्कार. आनंद दादा नमस्कार. चहा पाणी झालं का? लाईक करा सर्वजण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. ताई तू खूप देखणी आहे. हो का? अजित दादा thank you. Like करा सर्वजण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. Thank you. 8 नंबरला कोणी लाईक केलेलं आहे, thank you. सर्वजण लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सीसीवरले खाली या, सर्वजण कमेंट करा. विशाल दादा हाय, नमस्कार.
शुभ संध्याकाळ सर्वांना. रमेश दादा म्हणतायत, पाहण्यासारखे जगात खूप काही आहे, चांगले आहे. ताजमहल सर्वात चांगला आहे. हो. विशाल दादा म्हणतायत, गाव कोणतं आहे ताई तुमचं? बीड आहे विशाल दादा, बीड. बीड आहे विशाल दादा. चहा पाणी झालं का? सम्राट दादा हाय, नमस्कार. सम्राट दादा म्हणतायत, मी परभणीचा आहे. परभणीचा आहे विशाल दादा. हो का? बरं. डिस्प्ले टाकला नाही का? नाही टाकला रे सम्राट दादा, नाही टाकला. रविवारच्या दिवशी टाकायचा आहे. शिवाजी दादा म्हणतायत, चहा झाला का? खूप छान आवाज आहे. हो का? Thank you Shivaji दादा, thank you. Like करून घ्या सर्वजण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. सीसीवरले खाली या सर्वजण. चहा झाला का? खूप छान आवाज आहे. हो का? Thank you Shivaji दादा. अकोल रविवार मटण खाते. हो का सम्राट दादा? बरं. लाईक करा सर्वजण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. कॉल का केला नाही ताई? हो का चंद्रकांत दादा, संध्याकाळी करूया. लक्ष्मण दादा हाय, नमस्कार. विकास दादा हाय, नमस्कार. काजल दीदी हाय, नमस्कार.
चंद्रकांत दादा म्हणतायत मिस्टरांना बोला. काय नाही दुपारी करतो बोलला नव्हे. आता आल्यावर करता येईल, लक्षात नाही राहिलं चंद्रकांत दादा. ताई म्हणाली की अरे हो का, बरं. लाईक करा सर्वजण, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. खंडू दादा हाय. उद्या कळतंय तुम्ही किती सिरियल आहात कॉल करायला नुसतं आज आज उद्या. ऋतुजा ताई हॅलो.
चंद्रकांत दादा म्हणतायत, आज पण दोन ऑर्डरमधून 1700 मिळाले, तुम्हाला पण मिळणार, पण तुम्ही कॉल करायला झालात. हो का? बरं. विकास दादा हाय, नमस्कार. चहा पाणी झालं का? शुभ संध्याकाळ. लाईक करून घ्या सर्वजण. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब पण करा.